लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या एस टी महामंडळाची अतिशय दुरावस्था आहे. फाटलेल्या तुटलेल्या गळक्या बसेस तशाच चालविल्या जात आहेत, परंतु त्याच्या जागी नवीन बस कित्येक वर्षापासून येत नाही.
त्यामुळे
अगोदरच एस टीची संख्या फार कमी झालेली आहे. त्यातच कोकणी बांधव आपल्या विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरीला जायला निघाले आहेत. त्यांच्यासाठीही बऱ्याचशा बसेस सोडल्या आहेत. त्यामुळे कामाला जाण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना कॉलेजला व इतर ठिकाणी जाण्यासाठी, ग्रामस्थांना मजुरीसाठी किंवा इकडे तिकडे वेगळ्या कामानिमित्त जाण्यासाठी बसेसच नाहीत.
दररोज मजुरी
त्यामुळे त्यांना बसचाच आधार घ्यावा लागतो.
प्रायव्हेट
प्रायव्हेट बस प्रवाशांची गर्दी वाढल्यामुळे तेही उद्धटपणे प्रवाशांबरोबर वागत आहेत, परंतु प्रवाशांचा नाईलाज आहे आणि दाटीवाटीने ते कसाबसा जास्त पैसे देऊन प्रायव्हेट बसमधूनच प्रवास करीत आहेत.
ला आज.
रत्नागिरी ते खेडपर्यंत प्रवास करताना बसची कमतरता जाणवली आणि चुकून माकून वेळी अवेळी आलेल्या एस टीमध्ये एका एस टीमध्ये दोन एस टीचे पॅसेंजर प्रवास करीत होते. तसेच प्रायव्हेट बसमध्येही ती स्थिती होती. प्रवाशांचे, विद्यार्थ्यांचे, खेळाडूंचे, महिलांचे, लहान मुलांचे या प्रवासादरम्यान खूपच हाल होत आहे. एस टी महामंडळाने काही करून जादा बसेस सोडावे, जेणेकरून ग्रामस्थांचे, प्रवाशांचे हाल होणार नाहीत व त्यांचा प्रवास सुकर होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.